जळगावजवळील कानसवाडा गावचे माजी उपसरपंच युवराज कोळी यांचा निर्घृण खून झाल्याची घटना आज दिनांक एकवीस मार्च रोजी सकाळी आठ वाजता कानसवाडे गावात घडली आहे. या घटनेनंतर परिसरात प्रचंड खळबळ उडाली असून युवराज कोळी हे शिवसेना शिंदे गटाचे माजी उपसरपंच असल्याची माहिती ग्रामस्थांनी यावेळी दिली आहे. गावातील तिघांनी आज सकाळी आठ वाजेच्या सुमारास युवराज कोळी यांच्यावर हल्ला चढविला. चाकू आणि चॉपरने त्यांच्यावर वार केल्याने ते जागीच कोसळले. जळगावातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात युवराज कोळी यांचा मृतदेह आणण्यात आला असून नातेवाईकांनी प्रचंड आक्रोश केला आहे. कानसवाडा गावासह जिल्हा रुग्णालयात तणावाचे वातावरण असून खुनाचे नेमके कारण अद्याप समोर आलेले नाही. पोलिसां पोलीस हे मारेकऱ्यांचा शोध घेत असून आरोपींच्या अटकेसाठी पथकही रवाना केली आहे. या संदर्भातील ग्रामस्थांनी या याबाबत ग्रामस्थांनी अधिक माहिती दिली आहे. नेमकं महेंद्र कोळी व ग्रामस्थ चन्नू कोळी नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
आहे गाव कोणतं तुमचं आणि काय घटना?
गाव कानसवाडे, शिवार कानसवाडा. मयताचं नाव युवराज सोपान कोळी. भरत पाटील यांनी तिन्ही बापलेकांनी येऊन जीवितहानी केलेली आहे. त्यांचा वाद त्यांनी संध्याकाळी तिन्ही बापलेकांनी येऊन त्यांचे टँकर फोडले, त्यांच्या कोठ्या फोडल्या, त्यांचे पत्रांची शेड फोडण्याचा प्रयत्न केला.
पण हे सगळं कशामुळे झालं, कारण काय आहे?
कारण त्याला हे हॉटेलवर एक रोजी झालं होते बा, त्यांनी त्यांचा म्हणजे वादच काही होता नाही तसा बा. त्यांनी बा तिन्ही बापले येऊन यांना धमकावायचे ते.
काही तर कारण असेल ना वादाचं.
तर ते आता आपण काय सांगू,
जेवणावर अशी
तुम्ही प्रत्यक्ष काय बघितली नेमकी घटना?
त्यांनी तिन्ही बापलेकांनी मारलं हे बघितलं. मी शेतात झालो होतो.
क- काय कशाने मारलं?
चापर आणि एक चाकू होता त्यांच्यापाशी, एक दंडा होता, दंडा पण आहे शेतामध्ये वाटतं.
आणला अडीच
कोणी मदतीला आलं नाही वाचवायला काय?
मध्ये तिथे सर्व शेतकरी आले आणि तिथं मी सुद्धा बैलगाड्या सोडून पडतो पडून गेलो तिथे.
छानच येऊ द्याला.
त्यांनी त्यांचं मर्डर त्यांनी तीनशे दोन व्हायला पाहिजे, त्यांचं फाशी शिक्षा व्हायला पाहिजे.
त्यांना फाशी व्हायला पाहिजे ती गेली आहे.
नाही तर आम्ही रस्त्यावर बसतो इथं.
नाही तर देशमुख सारखा असंच होत राहील परत.
हां, इथं रस्त्यावर बसतोय, इथे शिवपिरीत हलणार नाही इथून. जे होईन ते बघू आता.
त्यांच्या मग कोणते मंत्री ते बी पाहू कुठे जायचे काय आता.
हां,
व, अं, आपण कोण त्यांचे जे मयत आहेत?
जे चुलत भाऊ.
किती वाजेची घटना ही?
आठ आठ सव्वा आठची घटना आहे.
तुमचं नाव काय?
महेंद्र दौलत कोळी, राहणार कानसवाडा.
जात आहे नक्की काय घट
बुवा युवराज त्याच्या शेतात होता, युवराज सोपान कोळी आणि शेळगावचे भरत, त्यांचं पूर्ण नाव नाही माहीत आपले,
युवराज कोण? हा.
तिन्ही बापले
भरत हॉटेलवाले तिघी बापले काही सण त्यांना मारलं बुवा कानसवाडे शहरात.
कश कशावरून वाद होता?
कशावरून बुवा गेला असेल त्याच्या हॉटेल जेवणात फावून आले, याच्यावरून त्यांचा संध्याकाळी वाद वाढेल होता बुवा.
तुम्ही घटना काय बघितली आज नेमकी?
मा सामने दिले घाव मारले बुवा.
काय होते गाव?
गाव चापर होता, काही एक चाकू होता.
तुमच्या समोर घडलंय सगळं?
हा.
मग वाचवायला सोडवायला कोणी आला नाही त्यांना मारताना?
बुवा चॅनलचा जीव दिला नाही बुवा त्यांना.
किती जणांनी मारला?
तीन जणांना.
बर.
तू बोलतो का?
कारण काही समोर आहे त्याच्यामध्ये की कशामुळे मारला असं काही?
हे वा वादविवादच असेल बुवा त्यांचा, काही जेवणाला जायला होता हॉटेलमध्ये, त्यांना
काही राज
राजकीय वाद होता काही होता?
संध्याकाळी भानगड होईल होती त्यांची.
राजकीय काही वाद होता?
नाही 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 त्याचं काय.
ही काय ही काय करायचे, सरपंच होते का काय?
हा माजी सरपंच होते, उपसरपंच होते माजी, कानसवाडा.
कोणत्या गावचे? बर बर. म्हणजे कारण काही समोर आलं नाही कशामुळे मारलं?
हां.
कोणी मारलं त्यांचे नाव माहिती आहे तुम्हाला?
फक्त भरत हॉटेलवाला आणि तिघी बापले काय ते तिघी बापले काय.
तुमचं नाव काय?
शन्नू उदो कोळी,
तुम्ही कोण आहेत जे वारले त्यांचे?
चुलत भाऊ.
किती वाजेची घटना आहे?
सकाळी आठ आठ वाजेपर्यंत.
ठीक आहे.
नेमका वाद झाला होता रात्री आणि आज सकाळी अशी घटना घडली.
ते गाडीला ठोस मारली.
रात्री रात्री जेवण करत असताना त्यांचा फोन आला, म्हणजे पाटावर बोलवत होते ते त्यांले, पाटावर या बा. आणि मी बोलली तर जाऊ नका बा, तर ते म्हण की मी जेवण करतोय बा, तर मी ते गेले नाही रात्री. आणि सकाळी त्यांचा काही फोन घेईन नाही. आणि सकाळी आम्ही डायरेक्ट शेतातच गेले. शेतात गेल्यावर आम्हाला वावरात सोडलं त्यांना शेतात, आणि इकडे आले तर इकडे त्यांना डायरेक्ट घाव मारले त्यांले.
यापूर्वी पण काही वाद झाले होते का?
काही एवढा वाद नाही होता.
की होते त्यांचे थोडेफार दोन तीन महिन्यापूर्वी वाद व्हायल होता त्यांचा. त्यांना तेव्हा पण धमक्या दिल्या होत्या की आम्ही मर्डर करू बा ते तुझेवालं.
काय वाद होता ताई नेमका काही?
त्यांच्या अशाच ते
शेळगावची निवडणूक राहते आणि त्यांची तर भाऊ तिकडे लागतात.
हम्म
असंच व्याज वाद होता त्यांचा थोडा.
नि- कुठलं निवडणुकीचं काय?
हम्म, सरपंच होते ते,
सरपंच होता भाऊ तिथला, त्याचा खार करत पहिल्यापासून.
हा.
सरपंच होते ते तरी असं इशारा करत बुवा ते.
हम्म.
निवडणुकीत काही वाद होता का?
नाही निवडणूक.
म्हणजे त्यांना जास्त कामं भेटत ना, त्याच्यामुळे.
वाद नाही झाला काही नाही. आम्ही दोघे जण म्हणजे ननद भाऊजांना सोडून गेला तो शेतामध्ये, नाही बाबाजवळ गेला आणि तिथे शेड करली त्यांनी, गाई गाई गुरांची शेड करतोय, तर शेडवर पाणी मारत होता तेव्हा ते आले ना चाकू घालून पडून गेले. सकाळी काहीच वाद नाही झाला. काही चार जण होते ते.
किती जण होते ताई ते?
लहान बाळ पण होता तीन वर्ष त्यांच्यावर.
आपली आपली काय मागणी ताई आता?
त्यांना फाशीच झाली पाहिजे, आम्हाला दुसरं काहीच नको पाहिजे. आम्हाला पाहिजे त्यांना फाशीच झाली पाहिजे. आणि आज त्यांनी एकटा मुलगा मारला, आता त्याचे लहान मुलं आहे, त्यांना पण धोका आहे त्यांच्यापासून.
त्यांना आणून द्यावा.
त्यांना फाशीच झाली पाहिजे, चारींना फाशी झाली पाहिजे त्यांना.
आपण कोण युवराज कोळींच्या?
बहीण आहे.
त्याचे बातमी समोर येते, युवराज कोळी नाव आहे त्याचं.
हे शिवसेनेचा एक अ, उपसरपंच आणि सध्याचा तो ग्रामपंचायतचा सदस्य होता आणि सकाळी आठ वाजता त्याचं खून झाल्याची माहिती मला मिळालेली आहे. आता सिव्हिलमध्ये त्याची डेड बॉडी आणलेली आहे. आता अ, काय कारण आहे ते अजून काही कळलेलं नाही. आता ते मी तिथे गेल्यानंतर माझ्या लक्षात येईल की काय कारण आहे, पण झालेली घटना फार वाईट आहे.
आरोपींना शिक्षेची मागणी केली जाते, परिवाराच्या वतीने आक्रोश केला जातोय की कठोर शिक्षा व्हायला पाहिजे, कारण सगळ्या अनेकांच्या समोर हत्या केली गेली.
आता आठ वाजता सकाळी ती हत्या शेताच्या इथे झालेली आहे. मूळ कारण काय अजून काही ते लक्षात आलेलं नाही. आता गेल्यानंतर लक्षात येईल.